SM energy घेऊन आले आहेत देशातील नंबर 1 कंपनी V गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून कागल विधानसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे वाटप सुरू आहे. त्यासाठी नोंदणी कॅम्प विविध जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामार्फत राबवण्यात येत आहे. नुकतेच गडहिंग्लज शहरातील सुमारे 500 ते 600 नागरिकांना मागील आठवड्यात मोफत भांडी संचाचे वाटप मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. आज गिजवणे कौलगे पंचक्रोशीतील गावातील नागरिकांसाठी गिजवणे येथे या नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मोठ्या संख्येने नागरिक येथे उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या सहकार्याने तसेच ग्रामपंचायत गिजवणे आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते त्यांच्या नियोजनामुळे आजचे हे शिबिर यशस्वी झाले. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्याशी संवाद साधून आजच्या या शिबिराबाबत अधिक माहिती जाणून घेतली.
चौथ्या टेबलला रजिस्टर जिथं आहे तिथं रजिस्टरला नाव नोंदणी करून तुम्हाला दिलेला फॉर्म तिथं सबमिट करायचा आहे. तुम्ही यातला एकही टेबल जर चुकवला तर तुमचं नाव या संसार सेटसाठी ग्राह्य धरलं जाणार नाही. याची सर्वांनी नोंद घ्यावी. जर तुम्हाला काही अडचण आली तर आपल्या कुणालाही इथं तुम्ही माहिती घेऊन या चारही टेबलवर आपण जायचं आहे. सर्वांना विनंती आहे. पाटील यांच्या माध्यमातून हा बांधकाम कामगारांचा संसार सेट वाटपाचा इथं कॅम्प आयोजित केलेला आहे.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून कागल विधानसभा मतदारसंघात बांधकाम कामगारांना विविध ठिकाणी कॅम्प राबवून मोफत भांडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नुकताच मागील आठवड्यात गडहिंग्लज शहरात देखील भव्य अशा कॅम्पचे आयोजन करून जवळपास 500 ते 600 नागरिकांना मोफत भांडी वाटप करण्यात आलेले आहे. आज गिजवणे येथे गिजवणे व कौलगे मतदारसंघातील 7 ते 8 गावातील नागरिकांसाठी येथे सतीश पाटील व त्यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भव्य असे इथे आयोजन केलेले आहे. सकाळपासून येथे नागरिकांची भव्य अशी गर्दी दिसून येत आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, भव्य असे आयोजन करण्यात आलेले आहे, काय सांगाल या आयोजनाबाबत?
आज खरं तर बांधकाम कामगारांच्या सेवेसाठी आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी काल कडगावमध्ये बांधकाम कामगारांचं थंबिंग घेतलेलं आहे आणि ज्यांनी थंबिंग केलेलं आहे ते साधारण 645 जे बांधकाम कामगार आहेत त्यांना लाभ मिळणार आहे की त्यांचा संसार उपयोगी भांड्याचा संच त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर आज गिजवण्यापासून हत्याळ, बेळगुंदी, इंचनाळ, कौलगे, हिरलगे आणि आपला मतदारसंघ पूर्णच आज राहिलेल्या सगळ्या लोकांसाठी थंबिंगची व्यवस्था आज गिजवणे येथे केलेली आहे. तर खरोखर आज सकाळपासून बघतोय आम्ही हजारो लोक आज ह्या संसार उपयोगी भांड्याचा सेट मिळवण्याकरता, थंबिंग देण्याकरता आज सगळी मंडळी इथे बरीचशी बांधकाम कामगार आलेली आहेत. तर खरोखर आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब यांनी एक गरीब माणसाला कोल्हापूरच्या ठिकाणी जाऊन तो खर्च परवडणार नसल्यामुळे त्यामुळं इथं गिजवण्यासारख्या आणि कडगावसारख्या आणि गडहिंग्लज शहरसारख्या ठिकाणी लोकांची एक सेवाच एका प्रकारे त्यांनी केलेली आहे की इथंच थंबिंग देऊन त्यांचं साहित्य इथंच वाटप करावं अशा पद्धतीची भूमिका मुश्रीफ साहेबांनी घेतलेली आहे. त्यामुळं निश्चितपणे गोरगरिबांची सेवा मोठी होणार आहे. त्याचबरोबर आजसुद्धा हजारो लोक इथं आज लाभार्थी लोक इथं आलेले आहेत. आज अमर मांगले असतील, आमचे रमेश पाटील असतील, आदित्य पाटील असतील, हरुणभाई सय्यद असेल, तानाजीराव रानगे असतील, त्याचबरोबर आमचे डॉक्टर असतील, संभाजी पाटील असतील, सगळीच मंडळी, नितीन पाटील असतील, सगळी मंडळी रात्रंदिवस सगळी राबतायत आणि सगळे अतिशय सगळीच गावागावातनं प्रमुख सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि सर्व कार्यकर्ते प्रमुख ही सगळी मेहनत घेऊन बांधकाम कामगारांना इथंपर्यंत घेऊन येण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. त्यांनाही आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि आज निश्चितपणे आमचा हा कॅम्पसुद्धा यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांना हाच गरिबांचा दुवा निश्चितपणे मिळालेला आहे की गरिबांच्या लोकांसाठी केलेलं काम म्हणून आजपर्यंत ते 5 टर्म निवडून येऊ शकले. ह्याचं मूळ कारणच ते आहे की गरिबांना नजरेआड न करता गरिबांना अशा सेवा घरपोच करण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. त्यांना मनापासून जिल्हा परिषदचा एक उपाध्यक्ष म्हणून आणि या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून मुश्रीफ साहेबांना आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो. आणि आज महिला दिन आहे, तर महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांनासुद्धा मनापासून आम्ही शुभेच्छा देतो, त्यांनाही धन्यवाद देतो.
आभारी.
वर 100% बेस्ट सर्व्हिस, नागरिकांचा असणारा आमच्यावरचा विश्वास हीच आमची खरी ओळख. आमचा पत्ता विश्रामगृहासमोर, कडगाव रोड, गडहिंग्लज. आमचा संपर्क क्रमांक 7387634144 किंवा 8600566636 किंवा 9689869707.